सगळ्यांना नमस्कार. आज या क्रीडाईच्या महाएक्सपोच्या उद्घाटन प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे लातूरचे लाडके आमदार, माजी मंत्री आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, निलंगा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री आदरणीय संभाजीराव पाटील निलंगेकर साहेब, उदगीर मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री आदरणीय संजयजी बनसोडे साहेब, ज्यांचं मार्गदर्शन आत्ताच आपण ऐकलं त्या प्राजक्ता माळीजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले व्यंकटजी बेदरे साहेब, या क्रीडाईचे सन्माननीय धर्मवीर भारतीजी, जगदीश कुलकर्णीजी, संतोष हत्तेजी, उदय पाटील साहेब, आपल्या SBI बँकेचे मॅनेजर साहेब, व्यासपीठावर उपस्थित क्रीडाईचे इतर सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय उपस्थित बंधू भगिनींनो, पत्रकार बंधूंनो आणि क्रीडाई वुमन्स विंगच्या सन्माननीय भगिनींनो, खरं तर इतका चांगला एक्सपो या आपल्या लातूर नगरीमध्ये होतोय याचा मला मनस्वी आनंद होतो. त्यासाठी क्रीडाईच्या सगळ्या सदस्यांचं सर्वप्रथम मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करू इच्छितो. या प्रसंगी नक्कीच जवळपास मागच्या 30-35 वर्षापासूनचा जर लातूरचा कार्यकाल बघितला तर आज जे लातूर आपणाला दिसतंय त्या लातूरच्या भरभराटीमध्ये नक्कीच या क्रीडाईच्या सगळ्या सदस्यांचा हातभार आहे आणि मोठा हातभार आहे असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. ज्या पद्धतीनं फ्लॅट संस्कृतीबद्दल सुरुवातीच्या काळामध्ये आपले लातूरकर थोडेसे रिलक्टंट होते, त्या फ्लॅट संस्कृतीला आता लातूरकरांनी स्वीकारलं आहे असं सुद्धा म्हणायला हरकत नाही. कारण खूप मोठ्या प्रमाणात या अपार्टमेंट्सच्या माध्यमातून, या वेगवेगळ्या स्कीम्सच्या माध्यमातून क्रीडाईच्या सगळ्या मेंबर्सनी लातूरमध्ये ही संस्कृती रुजवण्याचं काम केलं आहे आणि एका दृष्टीनं ते नक्कीच अभिनंदनीय आहे. कारण सर्वसामान्य माणसाला परवडणारी घरं आजकालच्या जमिनीच्या भावामुळे शक्य होत नाही, तेव्हा त्यांच्यासाठी हे खूप चांगलं ऑप्शन या सगळ्यांनी मिळून लातूरकरांसाठी सध्या निर्माण केलेलं आहे. आणि मला नक्की अपेक्षा आहे की येत्या काळामध्ये ही यांचं कार्य भविष्यात आणखी चांगल्या पद्धतीनं लातूरकरांच्या सेवेमध्ये चालू राहील आणि त्यासाठी सुद्धा मी त्यांना सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे की आज नुकतंच आपल्या संयोजकांनी सांगितलं की लातूरमध्ये 7 मजली बिल्डिंग ही सगळ्यात मोठी बिल्डिंग म्हणून आपण लहानपणापासून आपल्या ओळखत आलेलो आहे. पण नक्कीच आता ही 13 मजल्याची बिल्डिंग आपल्या लातूर शहरामध्ये होते, हे नक्कीच आपल्यासाठी भूषणावह राहील. आणि त्यामध्ये आमच्या मित्राची अशी म्हणजे इच्छा आहे कोटलवार दीपकची की त्याला 22 मजली बिल्डिंग आता लवकरच करायची आहे. त्याच्या या अशा अपेक्षांना, उत्तुंग अपेक्षांना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये क्रीडाई अशीच प्रगती लातूरकरांच्या सेवेमध्ये आणि लातूरची प्रगती नेहमीच करत राहतील क्रीडाईचे सदस्य, असं या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं महाएक्सपोमधील विविध दालनामध्ये जाऊन तिथल्या उपलब्ध असलेल्या गोष्टी पाहता येणार आहेत आणि त्या निमित्तानं लातूरकरांना जे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्या घरासाठी मिळू शकतात त्याचंसुद्धा एक चांगलं दर्शन या एक्सपोच्या माध्यमातून आपणा सगळ्यांना मिळतं आहे. नक्कीच मला ह्या एक्सपोमध्ये आल्यानंतर आमच्या मेडिकल कॉन्फरन्सची सुद्धा आठवण येते, कारण बऱ्याच कॉन्फरन्समध्ये अशा पद्धतीच्या स्टॉलमधून फिरायची आम्हाला सवय आहे आणि तसाच अनुभव थोडासा मला आता आल्या आल्या या म्हणजे एक्सपोमध्ये मिळाला, त्याचाही मनस्वी आनंद होतो. त्याबद्दल सगळ्यांचे हार्दिक हार्दिक आभार या निमित्तानं व्यक्त करतो आम्हाला बोलवल्याबद्दल आणि त्यांच्या या पुढच्या काळासाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. फार वेळ न घेता मी माझं छोटंसं मनोगत इथं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.